पूर्ण मोकळा स्पेस आहे. बाकी ज्या सोसायटी आहे समोर कसलंही कन्स्ट्रक्शन होणार नाही आहे. तर हा जो ओपन स्पेस आहे तुम्हाला कायम ओपन स्पेस भेटणार आहे. आणि हे बघा, उजेड बघाल तर आता पूर्णपणे उजेड आहे, कसली लाईट फिटिंग केलेली नाही. हॉलचा एरिया दाखवतोय. सर, कितीचा कार्पेट एरिया म्हणाला?
425चा कार्पेट.
425चा कार्पेट एरिया म्हणाल. काय बसते याची कॉस्टिंग?
तुम्हाला एक 35-50पर्यंत फायनल जातो.
35,50,000. Kitchen area, kitchen बघाल तर किती स्पेशियस आहे, किती मोठा आहे. समोरची जागा दिली आहे फ्रीजसाठी आहे. पॉईंट जसे तुम्हाला अरेंज करायचे आहेत करू शकता, बाकी स्टोरेज वगैरे करायचे तर करू शकता. किचनला सिंगल प्लॅटफॉर्म आहे. व्हेंटिलेशनसाठी सगळ्यात चांगली गोष्ट आहे, व्हेंटिलेशनसाठी इथे विंडो दिली आहे. समोरचा जो व्ह्यू आहे हा रोड साईड व्ह्यू आहे. समोर जो रोड जातोय तो दिव्या स्टेशनपासून शिळफाटा आणि शिळफाटा टू घनसोली. आता उजेड बघाल तर समोर रोड आहे, त्यामुळे समोर कोणता प्रोजेक्ट नाही आहे. समोर पूर्ण ग्रीनरी आहे. समोर दिसतंय ते डोंबिवलीचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत ते. उजेड बघाल तर पूर्ण उजेड आहे. 6 वाजेपर्यंत तुम्हाला काही लाईट लावायची गरज नाही आहे. पण आता जो सोसायटीचा सराउंडिंग एरिया आहे, ऑलमोस्ट सगळे फ्लॅट्स गेले आहेत, फक्त 4 फ्लॅट जे अवेलेबल आहेत ते आपण दाखवतोय. आणि आता मी सराउंडिंग एरिया दाखवतोय. हे बघा, अशा प्रकारे सराउंडिंग आहे. सेल्स ऑफिस इकडे होतं आणि हे अशा प्रकारे गार्डन आहे. आणि ही तुमची पार्किंग एरिया जो असेल तो मोकळा आहे. आणि वर बघू शकता आता प्रोजेक्ट हे बघा पूर्णपणे उजेडात आहे, कारण की सराउंडिंगला कोणतीही मोठा टॉवर किंवा बिल्डिंग नाही आहे. आणि जो आपलाच मेन टॉवर येणार आहे तो त्या साईडला आहे. नमस्कार मित्रांनो, मी हरीश बाने, HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आज पुन्हा एकदा आपण दिव्यामधला एक प्राईम प्रोजेक्ट घेऊन आलो आपल्यासाठी. आता बहुतेक लोकांची अशी डिमांड होती की आपल्याला रेडी पोझिशन रूम पाहिजे, कारण की आतापर्यंत जे आपण फ्लॅट्स दाखवलेले ते अंडर कन्स्ट्रक्शन दाखवलेले. तर आता मी रेडी पोझिशन म्हणून एक प्राईम प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे, जो आपल्याला दिव्या स्टेशनपासून 7 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. समृद्धी रेसिडेन्सी म्हणून या प्रोजेक्टचं नाव आहे. तर या प्रोजेक्टचे आपले जे मॅनेजर आहेत आपल्याबरोबर अमित जाधव म्हणून आपल्याबरोबर मॅनेजर आहेत या प्रोजेक्टचे, ते आपल्याला ह्या प्रोजेक्टची पूर्ण माहिती देणार आहेत. आणि ह्यांचा हा रेडी पोझिशन प्रोजेक्ट आहे, प्लस ह्यांच्या बाजूला अंडर कन्स्ट्रक्शन 18 माळ्याचा टॉवरसुद्धा चालू आहे, तो पण आपल्याला इकडे थोडाफार माहिती आपण देण्याचा प्रयत्न करूया. तर अमित जाधव यांच्याकडून आपण या प्रोजेक्टची माहिती घेऊया. जवळजवळ 80 to 90% सगळेच फ्लॅट गेलेले आहेत, जे रिमेनिंग 2-3 फ्लॅट्स रेडी पोझिशनमध्ये रेडी आहेत ते आपण तुम्हाला इकडे दाखवणार आहोत. तर अमित जाधव सर, तुम्ही एक थोडीशी प्रोजेक्टबद्दल माहिती द्या, कधीपासून प्रोजेक्ट सुरुवात झालेला आणि कसं काय असेल,
नमस्कार. नमस्कार, मी अमित जाधव. प्रोजेक्ट माझा हा एक 2018पासून सुरुवात झालेली आहे.
सुरुवात कशी आहे?
याच्यामध्ये 1 BHK 1RK available होते. आता त्याच्यामध्ये एक 4-5 फ्लॅटच अवेलेबल आहे.
ओके,
1 BHKमध्ये 505 कार्पेट आहे.
1 RKमध्ये 315, 322 आणि 425 1 BHK Carpet.
okay. हे सगळे रेडी पोझिशनमध्ये आहेत, म्हणजे पूर्ण काम झालेलं आहे.
पाच हे रेडीमध्ये आहे. हो, पूर्ण काम झालेलं आहे.
आपण पूर्ण जर पेमेंट हे होतं आहे कस्टमर इथे तर रेडी टू मूव्ह आहे, म्हणजे नेक्स्ट डे आपण मूव्ह करू शकतो.
हो. हो. आणि याच्या व्यतिरिक्त 18 माळ्याचं टावर चालू झालं आहे.
ओके. अच्छा.
याच्यामध्ये तुम्हाला मेन रोडच पूर्ण प्रोजेक्ट आहे 18 माळ्याचा.
ओके.
याच्यामध्ये मास्टर बेडरूम सगळे फ्लॅट दिलेत. 435पासून 482पर्यंत कार्पेट आहे. याच्यामध्ये 2 BHK 657चा 2 BHK आहे.
अच्छा. ओके. तर सध्या आपण तुमचा टॉवरचा जो हे आहे ना, आपण नेक्स्ट रविवारी व्ह्युअर्सला ते पण दाखवूया नेक्स्ट रविवारी.
चालेल.
तर सध्या जे रेडी पोझिशन मूव्ह आहेत, जे आपल्याकडे 2-4 फ्लॅट्स आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलूया.
चालेल.
तर कसं काय असेल त्या फ्लॅट्सचं?
रेडीमध्ये माझ्याकडे 425 आहे कार्पेट. हा तुम्हाला ऑल पॅकेज जातो एक 35-50पर्यंत.
ओके.
त्याच्यानंतर वन All inclusive.
इन्क्लुझिव्ह ऑल म्हणताय? Okay.
त्याच्यानंतर 1 RK आहे 315 कार्पेट.
ओके.
तो तुम्हाला जातो एक 26.5पर्यंत.
Inclusive all.
All inclusive. त्यानंतर 505चा कार्पेट आहे, बिग Carpet.
Okay. अच्छा, मोठा कार्ड. हां.
याच्यामध्ये मोठा सगळ्यात कार्पेट. हा तुम्हाला 40 to 50पर्यंत फायनल.
42 फायनल आहे.
हो.
अच्छा.
आणि एक 322 आहे.
ओके.
हे माझ्याकडे रेडीमध्ये आहेत. हा 322 आहे, तो 2750पर्यंत जातो.
अच्छा, हे. अच्छा.
ऑल इन्क्लुझिव्ह पॅकेज पूर्ण.
अच्छा, हे 4 फ्लॅट्स.
हे चार.
अच्छा, आता हे झालं बेसिक जी हे आहे ती.
हो.
बघा मित्रांनो, बेसिक जी मोस्टली काय असतं ना, खूप जणांचे कमेंट असतात की प्राईस सांगा, प्राईस सांगा. तर आपण इनिशियललाच व्हिडिओच्या 2 मिनिटाच्या अगोदर तुम्हाला प्राईस आणि त्यांची कार्पेट एरिया सांगितलेला आहे. आता बाकीचे ॲमेनिटीज एरिया आणि सराउंडिंग एरिया कसं काय आहे ते, तर ॲमेनिटीजमध्ये कसं असेल?
ॲम्युनिटीजमध्ये एक छोटंसं गार्डन दिलं आहे आपण. ॲम्युनिटीज काय मोठ्या दिलेल्या नाहीत, पण टॉवरसाठी आपण ॲम्युनिटीज ठेवलेल्या आहेत.
सर.
Club house, gym, garden, senior citizen area, play area लहान मुलांसाठी.
अच्छा. okay. अच्छा.
आणि फर्स्ट फ्लोअरला कमर्शियल आहे, बँक आणि हॉस्पिटल आहे.
ओके.
हो.
हे दोन्ही प्रोजेक्ट आपण कंबाईन करणार आहात का टॉवर आणि हे, की हे वेगळं आहे?
नाही, याची सोसायटी वेगळी असेल, याची वेगळी असेल.
वेगळं असेल, ह्याची सोसायटी वेगळं.
हो.
अच्छा, म्हणजे इकडची मेंबरशिप जर इकडे काय घ्यायची असेल तर तसं घेऊ शकतो कस्टमर.
हो, घेऊ शकतात. हो.
ओके, खूप छान सर. आणि ह्याच्या व्यतिरिक्त रेराचं OC वगैरे डॉक्युमेंटेशन कसं पार्ट असेल?
याची दोन याची विंगची माझी OC आलेली आहे.
Okay.
B2, B3 आणि B4ची.
ओके.
याला तर CC already आलेली आहे माझी.
ओके, CC वगैरे आले, म्हणजे ह्याचे जे रेडी पोझिशनचे आहेत त्याचे डॉक्युमेंट्स वगैरे सगळं कम्प्लिटेड आहे.
हो, सगळं कंप्लीट आहे.
अच्छा, आता येतो लोनचा पार्ट. तुम्ही ऑलरेडी आता कसं आहे ना, लोनच्या पार्टमध्ये ऑलरेडी बँकर बाजूला ठेवलं आहे, तर लोनच्या पार्टचं ना आपण सरांकडून, सर आपलं नाव?
हो.
सर, माझं नाव रफिक बावानी आहे.
ओके.
मी या प्रोजेक्टवरती लोन केलेलं आहे आणि खूप कस्टमर आपले सॅटिस्फाय आहे. आपण प्रधानमंत्री आवास योजना पण दिली जेव्हा चालू होती 2021पासून, तर तेव्हापासून आपण दिली.
ओके. अच्छा.
नंतर ते संपल्यानंतर मग कस्टमर तेच बोलतात, मग आता वापस चालू झालेली आहे 25 लाखाच्या अंदर, तर we have to start again.
हां. ओके.
तर आपले हा परत चालू झालेली आहे आणि आपण कस्टमर आपले जितके आहेत, म्हणजे दिव्याचे मी आता किती वर्षापासून करतोय, कमसे कम मला 5 वर्ष झाले या दिव्यामध्ये प्रोजेक्ट करतोय मी.
अच्छा, म्हणजे परत ती हे चालू झालेली आहे प्रधानमंत्री. ओके
आणि समृद्धीमध्ये मी अमित सरांना पण 4-5 वर्ष झाले यांच्या संघ आहे जुडलेलं आणि चांगलं आपण कस्टमरला फीडबॅक देतो आणि चांगली सर्व्हिस देतो.
ओके,
डोअर टू डोअर सर्व्हिस आहे.
अच्छा, म्हणजे लोन ते आहे पूर्णपणे 99,
कस्टमरचा फीडबॅक पण आपल्याकडे चांगला आहे. पूर्णपणे आपण 90-95% पर्यंत लोन होतोय. कोणाला पण
आणि त्याच्यात पण जर आपण योजना जर युटिलाइज करायची असेल ती पण आपण युटिलाइज करण्याचा प्रयत्न करतो.
ती पण युटिलाइज करू शकतो आपण, ती पण युटिलाइज करू शकतो.
ओके मित्रांनो, एक चांगली खुशखबर आणली आहे तुमच्यासाठी. जी प्रधानमंत्री योजना होती ती मध्यंतरी बंद झालेली, पण बमनिया सरांनी आपल्याला पुन्हा एकदा आता ही हे करून दिलेली आहे की ती योजना चालू झाली आहे. फक्त ती 25 लाखाचा क्रायटेरिया आहे. तर सरांच्या डिटेल्स, या सरांच्या डिटेल्स पण आपण इकडे देणार आहोत. तर त्यांच्याशी इन्क्वायरी करून या प्रोजेक्टवर व्हिजिट करून या योजनेचा नक्की लाभ घेऊ शकता. तर आता ही झाली बेसिक माहिती आणि ॲक्च्युअल सॅम्पल फ्लॅट्स जे आहेत, सराउंडिंग एरिया, गार्डन, पाणी वगैरे कसं आहे, समोर रोड कसा आहे, कुठून कसं जायचं, ते आपण आता सॅम्पल फ्लॅट्सवरच याचं डिस्कशन करू. अमित सर आपल्या बरोबर आहेत जे सॅम्पल फ्लॅट्स दाखवत आहेत. आपण आता जो सोसायटीचा सराउंडिंग एरिया आहे, ऑलमोस्ट सगळे फ्लॅट्स गेले आहेत, फक्त 4 फ्लॅट जे अवेलेबल आहेत ते आपण दाखवतोय. आणि आता मी सराउंडिंग एरिया दाखवतोय. हे बघा, अशा प्रकारे सराउंडिंग आहे. सेल्स ऑफिस इकडे होतं आणि हे अशा प्रकारे गार्डन आहे आणि ही तुमची पार्किंग एरिया जो असेल तो मोकळा आहे. आणि वर बघू शकता तर प्रोजेक्ट हे बघा पूर्णपणे उजेडात आहे, कारण की सराउंडिंगला कोणतीही मोठा टॉवर किंवा बिल्डिंग नाही आहे. आणि जो आपलाच मेन टॉवर येणार आहे तो त्या साईडला आहे. तर सनलाईट म्हणाल तर दोन्ही बाजूनी आहे, दोन्ही बाजूला. आणि अशा प्रकारे पार्किंग आहे. तर सर आता आपण पहिला कुठे बघणार आहोत?
B3मध्ये 1 RK आणि 1 BHK.
अच्छा, हे बघा, तर आता आपण B3मध्ये एंट्री केली आहे. हा एंट्रन्स पार्ट आहे. 1 RK आणि 1 BHK आपण इकडे बघणार आहोत. आणि सगळ्यात चांगली गोष्ट आहे बघा, एंट्री करतात इथे नेमप्लेट बघा किती सुंदर अरेंजमेंट आहे. इथे तुमचा लेटर बॉक्स वगैरे, लिफ्ट वगैरे व्यवस्थित. प्रोजेक्ट जे आहे ना एंट्रन्सलाच कळून येतो की प्रोजेक्टची वरची क्वालिटी काय असेल. तर आता तुम्ही एंट्री मारताय ना, समोरच बघा लेटर बॉक्स. पूर्ण दिव्यामध्ये माझ्या मते मी 4-5 प्रोजेक्ट दाखवले, पण तुम्हाला ही अरेंजमेंट ग्राउंड फ्लोअरला दिसलेली नाही आहे. नेमप्लेट आणि लेटर बॉक्स बघा किती पद्धतशीर लावलेले आहे. तर आता हा लिफ्ट एरिया आहे. तर आता आपण 7 फ्लोअरला आहोत आणि फ्लोअरला बघाल तर 4 अशा प्रकारे रूम आहेत, 1, 2 आणि 3, 4. आणि समोरची लिफ्ट येते आणि इकडे तुमचं स्टेअर केस असेल. तर आता आपण 7 फ्लोअरचा हा रूम बघतोय.
1 BHK 425.
हा बघा, हा 1 BHK आहे, 425चा कार्पेट एरिया आहे.
अरे यार जरा थांब रे, थांब रे जरा 2 मिनिटं.
हा बघा, अशा प्रकारे आता आपण हॉलमध्ये उभं आहोत. कसल्या प्रकारची लाईट फिटिंग नाही केली आहे. आणि मी आत्ता जो व्हिडिओ शूट करतोय हा जवळजवळ 12 वाजता आहेत दुपारचे. समोर बघू शकता तर पूर्ण मोकळा स्पेस आहे. बाकी ज्या सोसायटी आहे समोर कसलंही कन्स्ट्रक्शन होणार नाही आहे. तर हा जो ओपन स्पेस आहे तुम्हाला कायम ओपन स्पेस भेटणार आहे. आणि हे बघा उजेड बघाल तर आता पूर्णपणे उजेड आहे, कसली लाईट फिटिंग केलेली नाही. हॉलचा एरिया दाखवतोय. सर कितीचा कार्पेट एरिया म्हणाला?
425चा कार्पेट
425चा कार्पेट एरिया म्हणाल. काय बसते याची कॉस्टिंग?
तुम्हाला एक 35-50पर्यंत फायनल जातो.
35,50,000. मित्रांनो बघा, पुन्हा पुन्हा सांगतोय, 35-50 लाख 425चा कार्पेट एरिया आहे. आता हा हॉल दाखवला तुम्हाला. आता आपण इकडे हा किचन आहे.
किचनला सिंगल प्लॅटफॉर्म आहे, समोर विंडो आहे व्हेंटिलेशनसाठी, त्यामुळे व्हेंटिलेशनचा पण काही इश्यू नाही आहे. पॉईंट्स वगैरे दिलेले आहेत, फ्रीज पॉईंट दिलेला आहे, वरचे पॉईंट फिटिंग दिलेली आहे. आणि किचनला पण म्हणाल तर समोर कसल्याही प्रकारचं नवीन कन्स्ट्रक्शन होणार नाही आहे. जर किचनची विंडो ओपन करताय तर किचनला पण पूर्ण दिवसभर उजेड असणार आहे आणि व्हेंटिलेशनचा कसला इश्यू नाही आहे, कारण की समोरच तुम्हाला विंडो दिलेली आहे. तर अशा प्रकारे सिंगल प्लॅटफॉर्म आहे. प्लॅटफॉर्म पण बऱ्यापैकी मोठा आहे. ट्रॉली वगैरे सेट करताय तर व्यवस्थित तुमचं हे होणार आहे. अच्छा, किचनमधूनच हा बेडरूम आहे. हे बघा, आता आपण आलो आहोत बेडरूममध्ये. आता बेडरूममध्ये पण मी विंडो ओपन करतोय बघा, सेम एका साईडची दिशा आहे. तर आता हे बघा, हवा म्हणाल तर हवा खेळती हवा आहे घरामध्ये. आणि हा बेडरूम आहे. आता ही जी कप्पा दिसत असेल ना तुम्हाला इकडे वॉर्ड्रॉपसाठी एक व्यवस्थित वॉर्ड्रॉप तुम्ही इथे फिट करू शकता. तुमचं जे काही स्टोरेज वगैरे आहे ते इथे सेट करू शकता. तर अशा प्रकारे हा आहे, हवा पूर्ण खेळती आहे, उजेड आहे. आता हे झालं तुमचं किचन झालं, हॉल झाला, बेडरूम झाला. आता तुमचं टॉयलेट वॉशरूम जे आहे ते अशा प्रकारे असेल ते. हे बघा, जो बेडरूमला जी एंट्री होती ना ती किचनमधूनच आहे. आणि अशा प्रकारे इंडियन तुम्हाला टॉयलेट आहे, इकडे वॉशरूम आहे. आणि वॉशरूमच्या वर बघाल तर वॉटर स्टोरेजचं हे बघा, इथे स्टोरेज म्हणून बऱ्यापैकी मोठा टाकी तुम्ही इकडे बसू शकता. आणि बाकी जर इथं स्टोरेज करायचं आहे तर ते पण करू शकता. प्लस इन्व्हर्टर पॉईंट पण इकडे सेपरेट करून दिलेलं आहे. तर खूपच चांगली अरेंजमेंट आहे. तर आता महत्त्वाचा प्रश्न असा येतो आहे की दिव्याच्या पाण्याचा, पुन्हा पुन्हा मी प्रत्येक प्रोजेक्टवर हाच प्रश्न घेऊन येतो. लाईटीचा तर काही इश्यू नाही आहे, मी गेल्या प्रोजेक्टला पण सांगितलेला. पाण्याचं कसं आहे सर इकडे?
पाण्याचं 24 तास पाणी बोरिंगचं आहे यूज करण्याचं आणि एक सोसायटीने टायमिंग ठरवलेलं, संध्याकाळचं एक टायमावर पाणी येतं.
ओके ओके, म्हणजे TMCचं पाणी आहे जे ठरलेल्या वेळेत येते.
हो, TMC. हो.
तर अशा प्रकारे हा आजचा प्रोजेक्ट होता. आता समृद्धीची जे हा जो होता हा 1 BHK आहे. याच्या व्यतिरिक्त सर आता आपल्याला कोणता फ्लॅट बघायला भेटेल?
याच्यामध्ये 1 RK आहे, 315, 322 1 RK आहे आणि एक 505चा कार्पेट 1 BHK.
हां, ओके, अच्छा, आता आपल्याला बघायला भेटेल का सर?
हो, आता 1 RK बघायला भेटणार.
ओके सर, आता आपण 1 RK बघूया. हा 1 BHK होता. मी बघाल तर प्रोजेक्ट खूप चांगला आहे. जो 1 BHK मी हातात दाखवला आहे, 7 फ्लोअर आहे, 7व्या फ्लोअर आहे, 7व्या फ्लोअरला आहे. हा एक फ्लॅट अवेलेबल आहे. आणि आता आपण 1 RK बघूया. मित्रांनो बघा, हा आता 1 RK दाखवतोय. बजेट फ्रेंडली जे ज्यांना घ्यायचा असेल दिव्यातल्या दिव्यात तर 1 RK आपण दाखवतोय. 315चा कार्पेट आहे. दिशा म्हणाल तर तीच आहे जी 1 BHKची समोरची दिशा आहे, त्यामुळे उजेडाचा प्रश्न नाही आहे, हवेचा पण प्रश्न नाही आहे. 315चा हा 1 RKचा कार्पेट आहे, ज्याच्यामध्ये किचन आणि रूम तुम्हाला भेटतो आहे. वॉशरूम पण सेपरेट आहे, टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे. स्टोरेज टँकसाठी तुम्हाला जसं स्टोरेजचं हवं आहे, मोठा स्टोरेज भेटतो आहे वॉटर टँक ठेवायला.
वॉशरूम पण बऱ्यापैकी मोठा आहे. आणि हा किचन, किचनमध्ये जसं म्हणाल तर किचन पण स्पेशियस आहे. मोठा प्लॅटफॉर्म आहे किचनला, विंडो दिली आहे व्हेंटिलेशनसाठी किचनलासुद्धा. आणि इकडे मस्त एरिया दिला आहे, फ्रीज वगैरे व्यवस्थित सेट करू शकता, एक्स्ट्रा स्टोरेज ठेवू शकता. तर किचन पण मोठा आहे. तर 1 RK 315चा हा एरिया आहे. तर एकदा सरांना विचारूया. सर, 315 1 RK किती प्राईस?
315 1 RK price final आहे. बॉक्स प्राईजमध्ये आपण 26.50ला देतो आहे.
26,50,000 इन्क्लुझिव्ह ऑल, सगळं सगळं सगळं.
इन्क्लुझिव्ह ऑल, सगळं सगळं.
ओके,
याच्या व्यतिरिक्त हिडन चार्जेस काहीच नाही.
अच्छा. तर मित्रांनो, 1 RK 315चा एरिया 2650, याच्या व्यतिरिक्त हिडन चार्जेस काही नाही. सर, एक नवीन वर्षाची ऑफर, नाताळचा सण येतोय, तर नवीन ऑफर, नवीन वर्षाची काय ऑफर असेल का?
माझं अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये 18 माळ्याचं टॉवर आहे, त्याच्यामध्ये बेस्ट ऑफर लावलेले आहेत आम्ही.
हां, नाताळच्या सणानिमित्त आणि नवीन वर्षाच्या, तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
हो.
आणि अमित सरांनी आपल्याला इथल्या इथे ऑफर करून दिली आहे नवीन वर्षात जर बुकिंग करताय. खूप खूप धन्यवाद. याच्या पुढे आपण काय बघतोय आता?
आता याच्यानंतर एक 1 BHK आहे, 505चा कार्पेट आणि त्याच्यानंतर 322 कार्पेट 1 RK.
हां, ओके, मोठा का? अच्छा, ठीक आहे, चालेल. मित्रांनो, पुन्हा एकदा सोसायटी ग्राउंडला आलेलो आहोत आपण. आता जे दाखवलं 1 RK 1 BHK दाखवला. आता 1 BHKमध्येच मी तुम्हाला एक मोठा जो एरिया आहे तो मी दाखवतोय. तो B4मध्ये आपण होतो, B2मध्ये होतो. आता B4मध्ये एक जो मोठा एरिया आहे तो आपण दाखवतो तुम्हाला. तर आता हा मोठा 1 BHK एरियामध्ये आहोत. सर, काय म्हणालात, एरिया किती आहे?
याचा 505चा कार्पेट आहे.
ओके, 505चा कार्पेट आणि काय असेल प्राईस?
याच्यामध्ये 40 to 50पर्यंत हा फायनल पॅकेज.
42 lakh 50 days पूर्ण फायनल पॅकेज.
हो.
हा बघा, हा मोठा कार्पेट एरिया दाखवतोय आपल्याला. आणि हॉल बघाल तर केवढा मोठा हॉल आहे, स्पेशियस हॉल आहे खूप मोठा. आणि गॅलरी बघाल तर समोरचा जो व्ह्यू आहे हा रोड साईड व्ह्यू आहे. समोर जो रोड जातोय तो दिव्या स्टेशनपासून शिळफाटा आणि शिळफाटा टू घनसोली. आता उजेड बघाल तर समोर रोड आहे, त्यामुळे समोर कोणता प्रोजेक्ट नाही आहे. समोर पूर्ण ग्रीनरी आहे. समोर दिसतंय ते डोंबिवलीचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत ते. उजेड बघाल तर पूर्ण उजेड आहे. 6 वाजेपर्यंत तुम्हाला काही लाईट लावायची गरज नाही आहे. आणि हा जो हायवे आता आहे ना, दिव्या बदलते मित्रांनो. आता जे आहे ना दिवा बदलते. एक वेळ अशी येईल ना की दिव्यात रूम घेणं शक्य होणार नाही आहे. आता सर, हा प्रोजेक्ट आपला 5 ते 7 मिनिटावर आहे दिव्या स्टेशनपासून.
हो हो.
कस्टमरला यायचं असेल तर काय काय सोय आहे, कसं येऊ शकतो?
दिवा स्टेशनवरून बस आहेत. बस तुम्हाला 7 रुपयामध्ये आणि जर ऑटोने यायचं असेल तर 15 रुपये.
TMT best 15 रुपये शहर. बघा मित्रांनो, स्टेशनपासून रोड टच प्रोजेक्ट आहे. स्टेशनपासून तुम्हाला TMT आहे, बेस्टच्या AC buses available आहे, शेअर ऑटो अवेलेबल आहे. स्टेशनपासून जवळजवळ 7 मिनटात तुम्ही इथे येऊ शकता. इकडून तुम्हाला शिळफाटाला जायचं आहे तर 7 मिनटं, तिथून घनसोलीला जायचं आहे तर प्रोजेक्टपासून घनसोली 20 मिनटावर आहे, महापे 15 मिनटावर आहे. ऐरोली घनसोली तुम्ही अर्ध्या तासात इथे नवी मुंबई टच करू शकता. वाशी पनवेल पण इथून ॲक्सेसेबल आहे, जर पर्सनल व्हेकल आहे तुमची. तर अशा प्रकारे हा मोठा 1 BHK दाखवतो आपण तुम्हाला. आता बघूया किचन एरिया.
किचन बघाल तर किती स्पेशियस आहे, किती मोठा आहे. समोरची जागा दिली आहे फ्रीजसाठी आहे. पॉईंट जसे तुम्हाला अरेंज करायचे आहेत करू शकता, बाकी स्टोरेज वगैरे करायचे तर करू शकता. किचनला सिंगल प्लॅटफॉर्म आहे. व्हेंटिलेशनसाठी सगळ्यात चांगली गोष्ट आहे, व्हेंटिलेशनसाठी इथे विंडो दिली आहे. आता इकडे येऊया वॉशरूम बाथरूमसाठी. तर हा तुमचा वॉशरूम आहे, इथे बाथरूम आहे. वॉशरूमच्या वरच इथे स्टोरेज टँक दिलेली आहे आणि स्टोरेज टँक बघाल तर बऱ्यापैकी जागा दिलेली आहे. मागे डक्ट एरिया दिलेला आहे. तर डक्ट एरियामध्ये पण तुम्हाला जर काही अरेंजमेंट करायची आहे बघा, डक्ट एरिया पण बऱ्यापैकी मोठा आहे आणि उजेड आहे. तर तुमची इथे वॉशिंग मशीन वगैरे पण सेट होऊ शकते. तर अशा प्रकारे. आणि आता हा बेडरूम बघतोय आपण. बेडरूमला पण समोरून जर विंडो वगैरे बघाल, हे बघा समोर तुम्हाला रोड, हा बघा हा रोड व्ह्यू आहे. अशा प्रकारे हा पूर्ण व्ह्यू आहे. बेडरूममध्ये उभा आहे मी सध्या आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो इकडून. अशा प्रकारे पूर्ण खुलं आहे. उजेड बघाल तर उजेड पूर्ण आहे. समोर हा जे हे दिसतंय तर ह्याच्यामध्ये वॉर्डरोब सेट करू शकता. तर आत्ता हा जो फ्लॅट बघतोय आपण, मोठा एरिया आहे, तर हा बसतो 44-50 पर्यंत अशा प्रकारे आहे. हा वन किचन अशा प्रकारे आहे.
हो, बिलकुल.
अशा प्रकारे हा प्रोजेक्ट आहे. तर अमित जाधव सरांनी खूप चांगली माहिती दिली आणि खूप चांगला प्रोजेक्ट मी बघतोय, कारण की आतापर्यंतचे जे प्रोजेक्ट बघितले किचनमध्ये जे व्हेंटिलेशन आहे खूप चांगलं केलेलं आहे. उजेड बघाल तर दिशा वाईज तुम्ही प्रोजेक्ट सेट केलेले आहेत, उजेड खूप चांगला आहे.
Proper east west facing.
तुमचे प्रोजेक्ट जे आहेत ते रोड टच आहेत, बरोबर.
हो.
तर सर एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कस्टमरला जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कसं काय असेल?
एक ऑफिसचा नंबर आहे 9594177250.
ओके. सरांनी हा जो कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे मी इकडे डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला देणार आहे, इकडे व्हिडिओच्या याच्यामध्ये पण तुम्हाला शेअर करणार आहे. तुम्हाला प्रोजेक्टबद्दल काही डिटेल्स हवी असेल तर सरांना डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा कॉन्टॅक्ट नंबर जो दिलेला आहे तो ऑफिसचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हे जे तीन आज मी रूम दाखवले हे रेडी पोझिशन रूम आहे, तुम्ही नेक्स्ट डे मूव्ह होऊ शकता. ह्याच्याचबरोबर सरांचा जो बाजूला प्रोजेक्ट चालू आहे 18 माळ्यांचा टॉवर आहे, त्याची पण माहिती तुम्ही इकडे एकदा साईटवर येऊन व्हिजिट करून घेऊ शकता. तर अमित सर खूप खूप धन्यवाद, खूप खूप चांगली माहिती तुम्ही दिली आणि खूप चांगला प्रोजेक्ट घेऊन आला आहे.
Okay, thank you.
तर मित्रांनो आजच्या दिवसात आपण आजचा हा जे 3 रूम रेडी टू मूव्ह आहेत ते तुम्हाला मी दाखवलेले आहेत. याच्याबरोबर नेक्स्ट रविवारी तुम्हाला सरांनी आम्हाला कमिटमेंट दिली आहे की नेक्स्ट संडेला आपण 18 माळ्याचा जो टॉवर आहे त्याचे पण सॅम्पल फ्लॅट्स आपल्याला दाखवणार आहोत. तर आजचा हा जो व्हिडिओ तुम्हाला इथे दाखवले आहे 3 रूम, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी असंच कुठेतरी दिव्यातली नव्या प्रोजेक्टवर.